शिरोळ तालुक्यातील नांदणी इथल्या स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील महादेवी हत्तीणीला अखेर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार गुजरातला पाठवण्यात आलं. सोमवारी रात्री अलोट जनसागराच्या साक्षीनं लाडक्या महादेवीला निरोप देण्यात आला. नांदणी मठातील जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी महादेवी हत्तीणीचं पूजन केलं आणि सर्वच जण भावूक झाले. त्यानंतर महादेवी हत्तीणीला निरोप देण्यासाठी मिरवणूक काढण्यात आली. काही तरुणांनी शासनाच्या विरोधात घोषणा देत पोलिसांच्या गाड्यांवर दगडफेक केली. त्यामुळे जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीमार केला. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान दगडफेक प्रकरणी 8 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
नांदणी इथल्या जैन धर्मियांच्या मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीनं अनेकांचं मन जिंकलंय. दुसरीकडं पेटा या प्राणी बचाव संघटनेनं हत्तीणीच्या गुणवत्तापूर्ण देखभालीसाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयानं नांदणीतील महादेवी हत्तीणीला गुजरातमध्ये पाठवावं असे आदेश दिले होते. या निर्णयाविरोधात मठानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. सोमवारी सर्वोच्च न्यायालयानं ही याचिका फेटाळली. त्यानंतर महादेवी हत्तीणीचा ताबा घेण्यासाठी गुजरातमधून वनताराचं पथक नांदणीत आलं. न्यायालयाचा आदेश असला तरी नांदणीमधील ग्रामस्थ महादेवी हत्तीणीला गुजरातला पाठवण्यासाठी राजी नव्हते. तरीही मठाधिपती स्वामींच्या आवाहनानंतर अलोट जनसागराच्या उपस्थितीत नांदणी गावातून भव्य मिरवणूक काढून महादेवी हत्तीणीला निरोप देण्यात आला. तत्पूर्वी स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी महादेवी हत्तीणीची पूजा केली. त्यावेळी महास्वामींना अश्रू अनावर झाले आणि उपस्थित सर्वच भावनाविवश झाले. सोमवारी रात्रीच नांदणी गावातून महादेवीची मिरवणूक निघाली आणि अनेकांच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. दरम्यान ही मिरवणूक सुरू असतानाच काही संतप्त तरुणांनी भरत बँक चौकात पोलिसांच्या वाहनांवर दगडफेक केली. त्यामध्ये 8 ते 9 गाड्यांचं नुकसान झालंय. याबाबत माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोळंके, शिरोळचे निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, राखीव पोलीस दल यांच्यासह मोठा पोलीस फौजफाटा नांदणीत दाखल झाला. जमावावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला. त्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान गुजरातमधून आलेल्या वनतारा पथकानं सोमवारी रात्री 12:30 वाजता महादेवी हत्तीणीचा ताबा घेतला, तर आज दिवसभर नांदणी मठ परिसरात शांतता होती. पोलिसांच्या वाहनांवर दगडफेक करणाऱ्यांचा पोलीस शोध घेत आहेत. दरम्यान आज पोलिसांनी दगडफेक करणाऱ्या 8 जणांना ताब्यात घेतलंय. पोलीस कर्मचारी आणि गाड्यांवरच हल्ला झाल्यानं संपूर्ण पोलीस यंत्रणेनं या प्रकाराची गंभीर दखल घेतली आहे.